नमस्कार, आज तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे आभार. आपण रणधुमाळी विधानसभा निवडणुका 2024ची आवाज महाराष्ट्राचा, चला महाराष्ट्राचा विकासावर बोलूया. माझं नाव नाना आंबोले, मी शिवडी विधानसभेतून अपक्ष उमेदवार. माझी निशाणी बॅट, माझा क्रमांक 7 या चिन्हावर बटन दाबून तुम्ही मला निवडून द्याल असा विश्वास व्यक्त करतो आणि शिवडी विधानसभेच्या विकासावर बोलायला सुरुवात करतो. शिवडी विधानसभेमध्ये गेल्या 15-20 वर्षापासून ज्या पद्धतीने प्रगती गती यायला पाहिजे होती ती आलेली नाही. आज ह्या विभागामध्ये एवढ्या सेवा वस्त्या आहेत, त्याला आपण झोपडपट्ट्या पण म्हणतो. त्या सेवा वस्त्यांमध्ये अतोनात हाल लोकांचे होत आहेत आणि हे हाल मी नगरसेवक 10 वर्षाचा असताना मी ह्या सगळ्या गोष्टी खूप जवळून बघितलेल्या आहेत. आणि ह्या बघितल्यानंतर ज्यावेळेला जनतेने मला तू आमदार झाला पाहिजेस तेव्हा ह्या विभागाचा काहीतरी चांगला कायापालट होईल, हे त्यांनी जे माझ्यासाठी बघितलेलं की मी कशा पद्धतीने काम करतो त्याच विश्वासाने त्यांनी मला हे कृपा आशीर्वाद दिले होते. अशी गोष्ट आहे की ह्या कृपा आशीर्वाद घेऊन नुसतं शांत बसणं हे माझ्या मनाला पटलं नाही, माझ्या विचाराला पटलं नाही. म्हणून मी त्या पद्धतीने मार्गक्रमण चाललो आहे. ह्यावेळेस मला अपक्ष का भरावा लागला हेही तुम्हाला साऱ्यांना कळायला पाहिजे की काही पक्षांनी इकडची उमेदवारी न दिल्यामुळे त्या पक्षांचं नुकसान होणार, ते पक्षांची गती येणार नाही, या दृष्टीने त्या दोन्ही पक्षांचे अजून इतर पक्ष म्हणजे घड्याळ चिन्ह असलेले, धनुष्यबाण असलेले, कमळ असलेले यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, इतर ज्येष्ठांनी, माझ्या मित्रपरिवारांनी, विभागातल्या नागरिकांनी एकच गोष्टीचा तगादा लावला, नाना तू काहीही कर पण अपक्ष भर, जर का ते जागा सोडत असतील तर आता आम्हाला हे दोन्ही उमेदवार नको आहेत. आणि ह्या दोन्ही उमेदवार का नको आहेत त्याची कारणं पण मला सांगितली आणि त्यांना एवढी खात्री आहे की नाना आंबोले निवडून आला तर तो 24/7 लोकांसाठी अवेलेबल असतो.
प्लग वायर निकाला ना उसमें से.
हे लोकांचा जो विश्वास आहे ते मला रात्री 2ला येतात, 3ला येतात, केम वाड्या टाटासाठी उठवतात आणि त्याच्यानंतर मी त्यांची कामं करतो. हे त्यांनी अनुभवल्यामुळे ते माझ्यावरती अत्यंत विश्वास ठेवून चाललेले आहेत. आता देखील प्रचारात फिरत असताना लोक एवढंच बोलतात की आम्हाला तुमच्याशिवाय दुसरा कोणी नको आहे. ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या खोट्या ह्या 23 तारखेला कळतील. ह्या कळल्या जरी 23 तारखेला तरी ह्या विभागाची कशी प्रगती व्हायला पाहिजे ती मी आता तुमच्या साऱ्यांच्या समोर मांडणार आहे. ह्या विभागात ज्या सेवा वस्त्या रखडलेले आहेत, त्यांना कोणीही लोकप्रतिनिधी योग्य पद्धतीने वाव दिलेला नाही आणि तो वाव न दिल्यामुळे आम्हाला त्यांना वाव देण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी अपक्ष उभा आहे. मी निवडून आल्यानंतर मी एक वेगळी कॉन्सेप्ट घेऊन चालणार आहे. मला ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट आणायची आहे त्याच्यासाठी मी एक वाक्य बनवलेलं आहे माझं स्वतःचं. शिवडी विधानसभा no developer zone but total development hub. ह्याचा अर्थ असा की महाराष्ट्र सरकारने म्हाडा अंतर्गत 33(9) अन्वये जी क्लस्टर डेव्हलपमेंट आणलेली आहे, तर मला ह्या विभागात ज्या उपकर प्राप्ती इमारती आहेत त्यांचा जो विकास होणार आहे त्याच्यासाठी तेच त्यांचे विकासक, त्यालाच म्हणतात सेल्फ डेव्हलपमेंट, स्वयंविकास. आणि त्या स्वयंविकासामुळे ह्या विभागातील सगळ्या जनतेला एवढा अत्यंत चांगला फायदा होणार आहे. पण हा फायदा म्हणून मला मतदान करा असं नाही, मी महाराष्ट्र सरकारच्या आणि म्हाडा आणि BMCच्या अधिनियमाने बोलतो आहे. फक्त ती कृती आपण सगळ्यांनी मिळून जर का केली तर तुम्हाला 610 एरिया किंबहुना जर का महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ह्या निवडणुकीनंतर वाढवलं तर 750 एरिया तुम्हाला मिळू शकतो. आणि त्याच्याबरोबर तुम्हीच तुमचे विकासक असल्यामुळे तुम्हाला वेल फर्निश मिळू शकतो, तुम्हाला झिरो मेंटेनन्स मिळू शकतो. म्हणजे लाईफ टाईमचं जे भाडं आपल्याला भरायचं असते ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं तुम्हाला मुबलक मिळतील आणि ह्या योजनेचा तुम्हाला साऱ्यांना चांगला फायदा होईल. हेच माझं खरे स्वप्न नाही, हे विचार आहेत. आता स्वप्न कधी धुळीला मिळतात, विचार कधी धुळीला मिळत नाही. आणि मी ह्या बाबतीत ठाम आहे की मला कुठच्याही विकासकाला घेऊन किंवा बिल्डरला घेऊन तुमची डेव्हलपमेंट करायची नाही. आता आपल्या विभागात आता कित्येक डेव्हलपमेंट अशा झालेल्या आहेत की रिहॅबची बिल्डिंग जी बांधतात ती अक्षी तुटपुंज्या खर्चाची असते आणि सेलेबल बिल्डिंग मात्र गगनचुंबी अत्यंत चांगल्या खर्चाने म्हणजे 5-6 हजार स्क्वेअर फीटनी बांधतात आणि ते 25,000 रुपये किलो, 25,000 रुपये स्क्वेअर फीटनी विकतात. हा जर का आपण सगळ्यांनी केलात तर त्याचा जो फायदा आहे तो त्या सोसायटीला होणार आहे आणि त्या सोसायटीच्या फायद्यातल्या पैशातना तुम्हाला वेल फर्निश आणि झिरो मेंटेनन्स मिळणार आहे. हा जसा भाग आहे उपकर प्राप्ती, त्याचबरोबर मी आपल्या विभागातल्या ज्या लोकांची आता सत्ता होती आणि त्यांनी ज्या झोपडपट्ट्या रखडवल्या, आज कित्येक लोक झोपड्या तोडल्यामुळे भाडं न मिळाल्यामुळे मुंबई सोडून गावी गेले आहेत, त्यांच्या रूम इथे तोडून पडलेले आहेत, त्यांना कुठच्याही प्रकारच्या विकासकाकडनं भाडं मिळत नाही आहे. अशा पद्धतीचे जे लोक आहेत त्यांना पण आपल्याला कसं चांगलं परत आणून त्यांचा विकास करता येईल ह्याच्यावर पण माझा भर असणार. आणि मी महाराष्ट्र सरकारला विनंती करणार आहे की ज्या SRAच्या नियमामध्ये असलेल्या इमारती सेवा वस्त्या, त्यांना तुम्ही सेल्फ डेव्हलपमेंटची मुवमेंट द्या, त्यांच्यासाठी तो कायदा पास करा. तो जर का कायदा पास केला तर एकही झोपडी शिवडी विधानसभेत राहणार नाही, ही माझी खात्री आहे, माझा विश्वास आहे. आणि त्यासाठी माझ्या रक्ताचं पाणी करीन, जेवढं घाम गाळतील तेवढं घालीन, पण तुम्हाला तुमचं घरकुल दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला 5 वर्षात पूर्ण करण्यासाठी तुमची साथ आणि सोबत हवी आहे. ह्याचबरोबर आपल्या विभागात जवळजवळ 3000 नोकऱ्या मी या 5 वर्षात लावणार आहे. त्याचबरोबर एक अभ्यासिका वातानुकूलित 23 एप्रिलला निवडून 23 नोव्हेंबरला निवडून आल्यानंतर 23 मेपर्यंत एक वातानुकूलित चांगली अभ्यासिका ताबडतोब करणार 6 महिन्यात, ही माझी कमिटमेंट आहे, हे माझं वचन आहे, हे माझं प्रतिज्ञा आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सुसहाय्य कशा मिळतील, म्हणजे रस्ते, गटारं, हे इतर गोष्टी ज्या नगरसेवक करतात, आमदार करतात, त्याच्यासाठी पण आपल्या विभागातल्या लोकांचा वेळ न जाता, जास्त टाईम खर्च न करता, जास्त फेऱ्या माझ्याकडे न मागता ह्या कशा होतील त्याच्यासाठी मी एक माझा ॲप बनवतो आहे. त्या ॲपद्वारे ही खूप कामं एकदम सोपी होणार आहेत. त्याचबरोबर कित्येक लोकांकडे पेपर नसतात, आधार कार्ड लिंक नसते, उत्पन्नाचा दाखला नसतो, हयातीचा दाखला नसतो. त्याच्यासाठी माही सेवा सेंटर फक्त शिवडी विधानसभेतल्या जनतेसाठी मी सुरू करणार आहे. त्याचबरोबर आपल्या विभागात एखाद्या मुलीचा जन्म झाला तर तिला तिच्या उर्वरित म्हणजे 21 वर्षानंतरचं जे आयुष्य, शैक्षणिक हे पिरियड संपल्यानंतरचं, त्याच्यासाठी तिला मी 25,000चं म्युच्युअल फंडचं सर्टिफिकेट देणार, जेणेकरून ती ज्या वेळेला 21 वर्षाची होईल तेव्हा तिला कमीत कमी 2,000 ते 2,500 करोडची ती मालकीण असेल. त्यामुळे तिचं उर्वरित आयुष्य अत्यंत चांगल्या पद्धतीने चालेल. ज्येष्ठांसाठी खूपशा कल्पना आहेत. मैदानं उद्यानं आपल्या विभागातली मैदानं उद्यानं आहेत, पण ती खेळण्याच्या, बागडण्याच्या गार्डन आहेत. 1-2 गार्डन अतिशय चांगले आहेत, म्हणजे तिकडे जाऊन बसलं तर नक्कीच आनंद मिळतो. ज्यांनी केलं त्यांचं ते श्रेय आहे, त्यांना धन्यवाद. पण इतर उद्यानं गार्डनं बघितली तर मुलांचे पण खेळायचे खूपसे वांदे आहेत. तेथे चांगल्या प्रतीची माती येणं, दगडमुक्त मैदान असणं, खडेमुक्त मैदान असणं, त्याच्यामुळे क्रिकेट खेळणाऱ्यांना, बॅट घेऊन खेळणाऱ्यांना अत्यंत चांगलं मैदान मिळालं पाहिजे, यासाठी पण माझे प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या विषयी जर का बोलायचं झालं तर मी गेले 15-20 वर्ष KEMमध्ये गोरगरीब जनतेची सेवा करत आले, त्याचे साक्षीदार तुम्ही आहात, तुम्हाला याची पूर्ण कल्पना आहे.
पण KMमध्ये आज ज्या पद्धतीने कारभार चालू आहे तो कारभार बघितला तर कुठेतरी मन दुखते. एखादा रुग्ण आला, त्याची व्याधी काय आहे, किती तो सिरियस आहे, एकदम सिरियस असेल तर KEMचे आभार आहेत, ते अत्यंत तातडीने त्याच्यावरती उपाययोजना करतात. पण एखादा स्टेप बाय स्टेप चालणारा पेशंट असेल, म्हणजे ज्याला OPD patient आपण म्हणतो, त्याची व्याधी जरी असली तरी त्याला त्याच्या व्याधीतनं मुक्त व्हायला कमीत कमी 4 ते 5 ते 6 महिने लागतात. म्हणजे MRI काढला, CT scan काढला, इतर एक्सरे, बेरियम एक्सरे, अजून खूपशा अशा टेस्ट आहेत की त्याच्यासाठी त्यांना 15-15, 20-20 दिवसानंतरची तारीख मिळते. हे माझ्या मनाला पटत नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला KM हे अत्यंत चांगल्या पद्धतीने करणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी पण मला तुमची साथसोबत पाहिजे आहे. असे कित्येक विषय मी घेऊन चाललेलो आहे. महिला सक्षमीकरण, महिलांसाठी चांगल्या चांगली केंद्र उघडणे, त्यांना चांगलं नॉलेज देणे, कॉम्प्युटर नॉलेज, मोबाईल नॉलेज. आता आजचं युग हे सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असल्यामुळे त्यांनाही त्या ह्याच्याचा फायदा झाला पाहिजे. त्यांना कुठेही स्वतःच्या बुद्धिमत्तेबद्दल आपण कुठेतरी कमी आहोत ही भावना आपल्या शिवडी विधानसभेतली एकाही महिलेची राहता कामा नये, याच्यासाठी पण मी कसोशीने प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आपल्या केमच्या रुग्णांचे जे नातेवाईक येतात त्यांची पण आपण राहण्याची खाण्याची नीट सोय, उपजीविका कशी त्यांची चालेल याच्यासाठी पण आपण बंदोबस्त करणार आहोत. लहान मुलांसाठी उद्यानं जी आहेत तर काय काय ठिकाणी एवढी चांगली आहेत की तिकडे ज्या पद्धतीने काम महानगरपालिकेने केलेलं आहे त्या पद्धतीने आपल्या इकडे शिवडी विधानसभा गोरगरीब जनतेचा विभाग, गिरणी कामगारांचा विभाग, पण ह्याच्यात पाहिजे त्या पद्धतीने उपयोजना राबवल्या गेलेल्या नाहीत आणि त्या सगळ्या उपयोजना राबवण्यासाठी माझी तळमळ आहे, माझे विचार आहेत आणि त्या गोष्टीला तुम्ही साथ द्याल. साथ देताना मला माझा निशाणीचा नंबर पण 7 आहे, माझी निशाणी बॅट आहे आणि बॅट निशाणीचं बटन दाबून मला तुम्ही 23 तारखेला निवडून द्याल, 20 तारखेला मतदान कराल आणि 23 तारखेला निवडून द्याल असा विश्वास व्यक्त करतो. आणि ह्या आवाज महाराष्ट्राच्या टीमचे मी मनापासून आभार मानतो. आता त्यांच्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोचू शकतो आहे, त्यांच्यामुळे मी <coughs> मुंबई महाराष्ट्रात पोचू शकतो आहे. तुमच्या सगळ्या दर्शकांना माझ्याकडनं मनापासून जय महाराष्ट्र, मनापासून नमस्कार, धन्यवाद, खूप खूप आभार.